नमस्कार cricket प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? चौथ्या दिवशीच्या ब्रिस्बेन कसोटी सामन्याचा अहवाल सादर करण्यासाठी मी तुमच्यासमोर हा उभा आहे. काल माझ्या चेहऱ्यावरती थोडीशी दुःखाची भावना होती, कारण तुम्हाला माहिती आहे झाकीर हुसेन गेल्याने माझ्या मनातलं दुःख अजून कमी झालेलं नाही आहे आणि त्यातनंही भारतीय संघाच्या प्रमुख फलंदाजांनी केलेली अत्यंत खराब सुमार फलंदाजी ही सुद्धा त्या दुःखामध्ये अजून भर टाकणारी होती. त्या मानाने चौथा दिवस हा कसोटी सामन्याचा बरा होता, त्याच्याविषयीच मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. चौथ्या दिवशीच्या खेळाची सुरुवात होत असताना आपले पाच प्रमुख फलंदाज हे तंबूत परतलेले होते. फलंदाजीला आलेला होता चार फलंदाज, त्यामुळे फलंदाजीला आलेला कोण होता तर रोहित शर्मा, आणि त्याला मुख्य विकेटवरती कोण उभा होता तर के एल राहुल. के एल राहुलच्या बाबतीत थोडंसं आजच्या खेळाचं वर्णन करायचं झालं तर थोडंसं नशीब, थोडीशी लढाई असं मी त्याचं वर्णन करेन. त्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. तेहतीस धावांवरती पॅट कमिन्सच्या बॉलिंगवरती के एल राहुलचा अत्यंत सोपा झेल हा तरबेज असणारा झेल पकडण्यात तरबेज असलेल्या स्टीवन स्मिथनी सोडला, स्लिपमध्ये सोडला आणि त्याचा फायदा घेत के एल राहुलनी सुरेख बॅटिंग केली. संजय बांगरच्या विषयी मी काल बोललेलो होतो, तो बॅटिंग कोच होता भारतीय संघाचा. त्यांनी या सगळ्या खेळाडूंना घडवण्यामध्ये एक मोलाचा वाटा उचललेला आहे आणि तो सांगत होता बॉक्समध्ये खेळायला पाहिजे, शरीर एक बॉक्स आहे, त्याच्या बाहेरचे बॉल सोडून द्यायला पाहिजे, जे शरीराच्या लाईनीत येतील ते तुम्हाला खेळायला पाहिजे, शॉट मेकिंगसुद्धा त्या पद्धतीने करायला पाहिजे. रोहित शर्माला outside the off stump ball हा सातत्याने त्रास देतोय. या संपूर्ण सिरीजमध्ये कधी तो बोल्ड झालाय, कधी तो स्लिपमध्ये आऊट झालाय, कधी विकेट किपरकडे आऊट झालाय. हे सगळं करत असताना त्याला त्याची ऑफस्टंप कुठे आहे याचा अंदाज नाही आहे. त्यामुळे त्या टप्प्यावरती सतत बॉल जर का टाकला आणि तो अक्षरशः एक दोन सेंटीमीटर किंवा एक दोन इंच जरी शेप आऊट झाला, स्विंगून बाहेर गेला तरी रोहित शर्माची तारांबळ उडते. आज सुद्धा तो तसाच आऊट झाला. प्रयत्न त्यांनी केला परंतु तो अत्यंत अपुरा ठरलेला आहे आणि त्यावेळेला भारतीय संघाची अवस्था दयनीय होती. फॉलॉनची नामुष्की अगदी डोक्यावरती टांगत्या तलवारीसारखी घुटमळत होती आणि त्यावेळेला रवींद्र जडेजांनी के एल राहुलला अप्रतिम साथ दिली. के एल राहुलनी मिळालेल्या सोप्या जीवदानाचा फायदा घेत छान बॅटिंग केली. ऑफस्टंपच्या बाहेरचे बॉल तो अत्यंत सुरेख पद्धतीने अंदाज घेऊन सोडत होता आणि त्याचबरोबर खराब चेंडूंचा खरपूस समाचारही घेत होता. सर रवींद्र जडेजांबद्दल मी काय बोलू, दरवेळेला हा लढवय्या खेळाडू संघाला गरज असताना कधी बॉलिंगनी, कधी फिल्डिंगनी आणि बऱ्याचशा वेळा उत्तम बॅटिंगनी हे तळात करून तो संघाला अडचणीतनं बाहेर काढत आलेला आहे. आज सुद्धा संघाला गरज असताना रवींद्र जडेजांनी केलेली बॅटिंग ही अप्रतिम होती. त्यांनी सरळ बॅटनी खेळायचा जास्त प्रयत्न केला, लायनला त्यांनी जास्त सेटल होऊन दिलं नाही. कधी त्यांनी हवेतनं फटके मारले तर कधी मागं सरकून त्यांनी स्क्वेअर कटचा वापर केला आणि या दोघांच्या भागीदारीमुळे एक भारतीय संघाची अवस्था थोडीशी बरी झाली. नशिबाचा भाग उलट आणि सुलट कसा असतो बघा. ज्या के एल राहुलचा अत्यंत सोपा झेल स्टीवन स्मिथनी स्लिपमध्ये सोडला, त्या स्टीव्ह स्मिथनी के एल राहुलचा चौऱ्याऐंशी धावांवरती काय झेल पकडलाय हो, अफलातून. त्याचं अँटिसिपेशन, कारण एखादा बाहेर उभा राहणारा फिल्डर जसा लांबनं असा थोडा दोन पावलं चालत येतो, तसा हा स्पिनला फिल्डिंग करत असताना दोन पावलं बाजूला सरकला आणि नंतर के एल राहुलनी मारलेला कट हवेमध्ये त्यांनी पकडला. काय रिफ्लेक्सेस होते, अफलातून. हा झेल बराच काळ स्मरणात राहणार आहे. पण के एल राहुलचं शतक हुकलं याचं थोडंसं वाईट वाटलं. त्याच्यानंतर तळातल्या फलंदाजांनी ती नितीश कुमार रेड्डींनी थोडासा प्रयत्न केला, परंतु सतत चांगल्या टप्प्यावरती चांगल्या दिशेला बॉलिंग करणाऱ्या ऑस्ट्रेलियन माऱ्यासमोर उभं राहणे थोडं अवघड होतं. भारताच्या दृष्टीने फायदा एवढाच झाला की जोश हेसलवूडला काहीतरी दुखापत झाली, तो मैदानाच्या बाहेर गेला, त्यामुळे जो मुख्य भार होता तो स्टार्क आणि कमिन्सवरती आला. त्या दोघांनी सुरेख बॉलिंग केली, विकेट्स भारताच्या काढल्या, पण लायनला त्या मानाने यश मिळालं नाही. फक्त त्याला के एल राहुलची विकेट मिळाली आणि त्याचा फायदा घेत रवींद्र जडेजानी सुरेख बॅटिंग केली. त्याच्या फटक्यांमध्ये ताकद होती, मोकळ्या जागेमध्ये तळातल्या, कारण तो जेव्हा तळातल्या फलंदाजांसोबत राहिला तेव्हा ऑस्ट्रेलियाच्या कॅप्टननी फील्ड अजून वाढवलं, लांब नेलं. त्याचा फायदा घेत रवींद्र जडेजांनी मोकळ्या जागेत, अ, शॉट्स मारून पळून धावा काढण्याचं तंत्र अवलंबलं आणि पन्नास झाल्यानंतर बॅट अशी तो तलवारीची फिरवतो. मला ते खूप आवडतं, मस्त पद्धत आहे आणि त्यांनी त्यांनी सेलिब्रेशन केलं. या सगळ्याच गोष्टी बघायला खूप मजा आल्या. आणि ह्याच्यानंतर भारताच्या तळातल्या जे फास्ट बॉलर्स होते, जे स्पिनर होते, त्यांनी केलेली रवींद्र जडेजाला मदत ही खूप महत्त्वाची ठरली, कारण जडेजा सत्याहत्तर धावा करून आऊट झाला, ज्या अत्यंत मोलाच्या होत्या, तरीही भारतावरती फॉलोऑनची नामुष्की ही कायम होती. आणि त्यावेळेला शेवटच्या विकेटसाठी, जे भारतीय संघासाठी फार रेअरली घडलेलं आहे, शेवटच्या विकेटसाठी बुमरा आणि आकाशदीपनी आत्ता अविजित अशी एकोणचाळीस धावांची भागीदारी केलेली आहे. आणि ज्या वेळेला भारताचा फॉल ऑन टळला तेव्हा अक्षरशः ड्रेसिंग रूममधलं वातावरण जे टी व्हीमध्ये दाखवलं गेलं ते बघण्यासारखं होतं, कारण सगळ्यांनीच अक्षरशः आनंद व्यक्त केला. कारण हा सामना जवळजवळ दोन सव्वा दोन दिवस पावसाने वाया घालवलेला आहे.
आता ऑस्ट्रेलियन टीमला पहिल्यांदा म्हणजे बुमरा आणि आकाशदीपपैकी एकाला आऊट काढायचं आहे. पावसाचा व्यत्यय हा कायम आहे, पाचव्या दिवशीसुद्धा असं वर्तवलं जात आहे, त्याचा सामना करायचा आहे. जे लीड आहे ते दोनशे धावांच्या खाली आलेलं आहे, ते लीड परत वाढवायचं आहे आणि भारतीय संघासमोर एक अशक्यप्राय टार्गेट द्यायचं आहे. मला तर असं वाटतं की ऑस्ट्रेलियन टीम याचा सगळ्याचा प्रयत्न करायला थांबणार नाही. एक लक्षात घ्या, ऑस्ट्रेलियन टीमला हा सामना कसाही करून जिंकायचा आहे, भारतीय संघाला कसाही करून तो वाचवायचा आहे. त्यामुळे पाचव्या दिवशीच्या खेळाला पावसाचा व्यत्यय किती येतो हे फार महत्त्वाचं राहणार आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ऑस्ट्रेलियन टीम सेकंड इनिंगला किती आक्रमक खेळ खेळतंय, गॅरंटी आहे की ते आक्रमकच खेळ करणार, शंभर धावा अजून प्रचंड वेगानं जमा करायचा प्रयत्न करणार. भारतीय संघाचे बॉलर्स त्या आघातावरती कशी मात करतात हे बघायला पाचव्या दिवशी मजा येणार आहे. आणि त्याच्यानंतर तीनशे सव्वा तीनशे रनचं टार्गेट जे तुम्हाला पन्नास साठ ओव्हर फक्त ते खेळायला देणार, कदाचित सत्तर ओव्हर खेळायला देणार, असं टार्गेट देऊन अक्षरशः ते आपल्याला पराभूत करण्याचा जीवापाड प्रयत्न करणार आहेत. त्यामुळे हा सामना रंगतदार अवस्थेत आहे. मी मगाशी म्हणलं तसं थोडीशी नशिबाची साथ, के एल राहुलचा सुटलेला झेल आणि पावसाचा आलेला व्यत्यय ही नशिबाची साथ आहे. आणि के एल राहुलसोबत रवींद्र जडेजाची बॅटिंग आणि त्याला तळामध्ये, एकदम तळामध्ये बुमरा आणि आकाशदीपनी दिलेली साथ ही मी म्हणतो लढाईची साथ आहे. याच्यामुळे हा सामना पर्थचा, हा ब्रिस्बेनचा हा रंगतदार अवस्थेत आलेला आहे. त्यामुळे गॅबावरती परत एकदा नाट्य घडण्याची शक्यता आहे. म्हणून माझ्या चेहऱ्यावरती थोडीशी समाधानाची, थोडीशी आशेची भावना तुम्हाला दिसेल. माझी मतं मी तुम्हाला सांगितली, तुमचं मत काय आहे? काही जण म्हणणार नक्की, अहो आकाशदीप जर का इतका चांगला खेळू शकतो तर वरच्या बॅट्समनला झालंय काय? एक लक्षात घ्या, मी कोणाची बाजू घेत नाहीये, परंतु आकाशदीप जेव्हा बॅटिंगला आला तेव्हा बॉल जुना झालेला होता. जोश हेसलवूड हा दुखापतीनं बाहेर गेलेला होता. स्टार्क कमिन्स बॉलिंग करून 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 थकलेले होते, दिवसाचा शेवट होता. या सगळ्या गोष्टी लक्षात घ्या. त्यामध्ये आकाशदीपनी केलेली बॅटिंग ही अफलातूनच होती, बुमराची साथ ही सुरेखच होती. परंतु या सगळ्या गोष्टीचा थोडा थोडासा ऑब्झर्वेशन मी करत असतो म्हणून तुमच्याबरोबर शेअर करतोय. त्यामुळे पाचव्या दिवसाच्या खेळाकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत? कारण हा कसोटी सामना जर का अनिर्णित राहिला तर मेलबर्न आणि सिडनीची मजा अजून वाढणार आहे आणि ती कव्हर करायला तुमचा प्रतिनिधी म्हणून मेलबर्न आणि सिडनीला मी जाणार आहे. त्यामुळे माझी तर मनोमन इच्छा आहे की हा सामना अनिर्णित राहावा आणि मेलबर्न आणि सिडनी कसोटी सामन्याची जी आशा आहे ती जिवंत राहावी. तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या माझ्यातला संवाद चालू राहायला पाहिजे. Bye bye.